विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी अद्ययावत राहणे आवश्यक, नगराध्यक्षा विद्याताई आत्राम यांचे मार्गदर्शन. वणी नगर परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे शिक्षण परिषदेचे आयोजन.
घर विकणे आहे. किन्हेकर लेआउट, वॉर्ड नंबर 4, मारेगाव, कन्या शाळेला लागून, मध्यवर्ती बँकेच्या मागे. 1800 स्क्वेअर फूट जागेवर 1500 स्क्वेअर फूट बांधकाम, एकूण 11 रूम्स असलेले प्रशस्त घर. दोन्ही बाजूंनी सिमेंट रोड, कॉर्नर प्लॉट. राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी उत्तम संधी. आजच संपर्क करा. मुजिम शेख, मोबाईल नंबर 9767815111, मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आजच पाहणी करा.
वणी नगर परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे शाळा क्रमांक 7 येथे आयोजित शिक्षण परिषदेत नगर परिषदेच्या अध्यक्षा विद्याताई आत्राम यांनी विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण देण्यासाठी शिक्षकांनी सतत अद्ययावत राहावे असे सांगितले. 21वे शतक हे स्पर्धेचे युग असून नगर परिषद शाळांतील विद्यार्थी मागे राहू नयेत असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण सभापती सोनाली निमकर होत्या. प्रास्ताविकात प्रशासन अधिकारी गजानन कासावार यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील अपेक्षा स्पष्ट केल्या. परिषदेत निपुण महाराष्ट्र, मूल्य संवर्धन तसेच गणित, विज्ञान अध्ययन समृद्धी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांची ऑनलाईन व अध्ययन स्तर नोंदणीबाबत माहिती देण्यात आली. तसेच शिक्षकांच्या अध्यापनातील अडचणींवर चर्चा करून उपाय सुचविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदू परेकर यांनी केले, तर आभार विजय चव्हाण यांनी मानले. परिषदेला सर्व मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते.